नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया हे मैदान कुठे आयोजित केले आहे आणि कशाबद्दल आयोजित केले आहे. श्री कल्लेश्वर यात्रा कमिटी अब्दुल्लाट यांच्यामार्फत भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान मंगळवार दिनांक एकवीस व बावीस ऑक्टोंबर असे दोन दिवस असणार आहे. दोन्ही दिवस तीन तीन गट असून हे गट सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहेत. तर बघूयात आपण हे सहा गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिले तीन गट एकवीस ऑक्टोंबरचे, त्यामध्ये पहिला गट खुल्या बिनदाती बैलगाडी शर्यती आदत गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक एकवीस हजार एक रुपये, द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक रुपये आणि तृतीय क्रमांक अकरा हजार एक रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी एकवीस हजार एकवीसशे असणार आहे. दुसरा गट दुसरा चौसा बैलगाडी शर्यत गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी एकतीस हजार एक रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एकवीस हजार एक रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी अकरा हजार एक रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी एकतीसशे रुपये असणार आहे. तिसरा गट जनरल ब गट बैलगाडी शर्यत गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक होंडा शाईन गाडी, द्वितीय क्रमांक एकावन्न हजार रुपये आणि तृतीय क्रमांक एकतीस हजार एक रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी सात हजार रुपये असणार आहे. शेवटचे तीन गट बावीस ऑक्टोंबरचे, त्यामध्ये पहिला गट दुस्सा दुस्सा बैलगाडी शर्यत गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी एकवीस हजार एक रुपये, द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक रुपये आणि तृतीय क्रमांक अकरा हजार एक रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी एकवीसशे रुपये असणार आहे. दुसरा गट सहा दातीच्या आतील ब गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक एकतीस हजार एक रुपये, द्वितीय क्रमांक एकवीस हजार एक रुपये आणि तृतीय क्रमांक अकरा हजार एक रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी एकतीसशे रुपये असणार आहे. शेवटचा आणि तिसरा गट जनरल अ गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी होंडा युनिकॉर्न गाडी, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार एक रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी अकरा हजार रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण मरगुबाई मंदिर, वडगिरी. तर मित्रांनो, कोण होणार अब्दुल्लाट होंडा युनिकॉर्नचा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.